आपल्याला जरा सोपं पडेल. आणि आपण हवं तर होमपासून सुरुवात करू, कारण मला वाटतं त्याचेच प्रश्न जास्त असतील, पोलीस डिपार्टमेंटचे आणि ट्रॅफिकचे प्रश्न जास्त असतील. आणि let's do one thing. Fourth one is food and drug, and the fifth one is food and civil supplies. So basically all the rationings, all the medicine issues, all the like with the questions of police departments.
Hello, आपण हिरानंदानीच्या दोन लोकांकडून स्टार्ट करूया. कोण? रतन.
आले त्यांची समस्या तुम्ही ऐकणार, फार उत्तम आहे, धन्यवाद आपला. एक प्रश्न जो आहे, जो सहज आहे, सोपा आहे, तो आहे नॉईज पोल्युशनचा. आमच्या मागे सुप्रीम बिल्डिंग आहे, त्याचा लाउंजेस आहेत, बार्स आहेत, किती वेळा जाऊन कंप्लेंट करणार? आम्ही पेटिशन दिले, सर्व काय केलेलं आहे. आणखी त्याच्याच मागे तो तुमचा डिपार्टमेंट नाही, पण पवई हिल तोडल्या जात आहेत बिल्डिंगसाठी, पवई हिलला तोडल्या जात आहेत ते म्हणजे मोठ्या मशिनीने तोडली जातात ते. पवई हिल आहे मागे. डेव्हलपमेंटचा काहीतरी त्या कसं त्याने परमिशन मिळाली, इकोलॉजिकल अगदी सेन्सिटिव्ह झोन आहे. एक ट्रॅफिकबद्दल तुम्ही सांगितलं, खूप महिने प्रयत्न करून मी इथे एक ऑल्टरनेटिव्ह डे पार्किंग म्हणून एक पेटिशन 15 सोसायटीचं दिलेलं, वरलीपर्यंत आम्ही गेलेलो, त्यांनी स्वीकार केलं. आता ते बंद करून entire Hiranandani is no parking zone. It is totally impractical. There are good roads, there can be alternative parking, there are buses and trucks which make double, triple parking. I am going to police regularly. They are not charged, but our cars are picked up. So alternative parking is very important. We don't want to have a pay and park which BMC is imposing on us, and nor this police can easily charge enough money to have salary of 3-4 havaldars. That much violation is going on. Very important part which should come under you because you have Urban Development Ministry and you have Shinde Sahib. This entire colony has 80-year lease under Powai Development Authority PADS. Till the development is complete, you will not give conveyance. Development is never complete, but there is redevelopment now going on. So how can you allow redevelopment when development is not over? This PADS is a fraud. अभी तो प्लॉट खाली रखेगा. अभी हमारे आरजी का वायलेशन हुआ, हमने म्युनिसिपालिटी से लेटर भी लिया सेक्टर 9 में, क्या एक्शन होगा मुझे पता नहीं. क्लियरली बिल्डर वायलेशन कर रहे हैं. बिल्डर MMRDA के अंडर जमीन आती है, वो जवाबदारी लेते नहीं. हाई कोर्ट ने उनके अगेंस्ट बहुत स्ट्रॉन्ग पिटीशन डाला कि ये गलत है तुम्हारा, कुछ होता नहीं है. सिर्फ फर्स्ट टाइम कन्वेयंस देने वाला ने जिस पॉलिसी के अंदर सारा गलत है वो पॉलिसी को रिव्यू करना चाहिए. तो पैट्स की पॉलिसी रिव्यू हो. मैंने आज कल पढ़ा पेपर में रात को कि मोफा स्क्रैप हो रहा है.
मोफा ये फ्लैट ओनर्स का सबसे बड़ा लाइफ ब्रेथ है और बिल्डर्स के कहने से अगर मोफा स्क्रैप कर दिया तो ओनरशिप कहाँ से आएगी ओनर्स के पास? आज सोसाइटी जा सकती है 6 महीने में अगर नहीं कन्वेंस मिला, मिलता नहीं है फिर भी अलग बात है, हमको तो वैसे ही नहीं मिल रहा है. आप सोचिए 80 साल में 38 साल निकल गए और मिला नहीं कन्वेंस हमको. मोफा अगर आपने स्क्रैप कर दिया तो सारे जो आम नागरिक हैं उनका तो बिल्कुल सिक्योरिटी खत्म हो गई. तो कृपया इस पे ध्यान. 8 फ्लोर की बिल्डिंग 18 फ्लोर की बन रही है, पीछे 5 एकड़ में बहुत बड़ा कमर्शियल कॉम्प्लेक्स आ रहा है. ट्रैफिक पुलिस से कभी परमिशन मिलती है क्या इनको? कभी आती? क्योंकि जिस रोड पे आज के तारीख में ट्रैफिक इतना ज्यादा है, कल को जब इतनी बड़ी बड़ी 4-4 हजार कार वाली कमर्शियल बिल्डिंग्स आएंगी तो ट्रैफिक पुलिस के हाथ में होना चाहिए कि परमिशन देना. ये बहुत सीरियस स्वीकार केलं वरलीमध्ये आणि परत पुढे काही झालं.
ठीक आहे, पण असं नसलं पाहिजे ना.
सर, स्थानिक ऑडी करण्याची मागणी आहे स्थानिकांची आणि बीएमसीचा प्रस्ताव आहे, तर ते नो पार्किंग करून तिथे पे अँड पार्क करायचं.
पूर्ण हे हिरानंदानी हां.
अहो, आज झालं ते, आमचा प्रार्थनापत्र 2 वर्ष झाली.
ते आपण प्रस्ताव वरळीला जॉईंट साहेबांना पाठवले.
सर, मी साधे प्रपोजल पार्किंगच्या अनुषंगाने पाठवलेले आहेत, तर मी त्याचा अपडेट घेतो आणि तसं अपडेट हिरानंदानी सोसायटी आणि आपल्यालाही अपडेट करतो. तर त्याच्यामध्ये ते NOC मिळालेली नाही आहे sir joint CP.
Sir, sorry for interruption. मैं यहाँ पे एक ही बात बोलना चाहूँगा. First of all, thanks to Mama Ahmed ji, जिन्होंने हमारी बहुत हेल्प करी है. हमारे साथ 2 अगस्त को मिले शिवाजी. सामने 10 ओला खड़ी हैं, एक प्राइवेट कार को लॉक मारा जा रहा है. मैं पूछता हूँ ट्रैफिक इंस्पेक्टर क्यों मारा? कहता है ये इलीगल पार्क. मैंने इनका बात इनका मैं कुछ नहीं कर सकता, इनका बैठे रहते हैं. ये कौन सा रूल है?
हे तुम्ही हँडल केलं पाहिजे. असेल तर सगळ्यांनाच करा आणि नसेल तर मग असलं पाहिजे.
आणि सर दूसरा
आपला कुठला प्रस्ताव पेंडिंग इथला काय
हिरानंदाचे इंटरनली जे पार्किंगचे त्यांचे प्रस्ताव
काय प्रस्ताव दिला आपण?
सर, मी आता एक 7 दिवसापूर्वी झाले.
For the Hiranandani internal roads, we have this community, we have ample spaces, there is no need of for the residents.
Just one thing, I just want to understand what proposal they have sent to the CDR. काय प्रस्ताव काय पाठवला आहे आपण त्यांना?
प्रस्ताव ट्रॅफिक बीएमसी कडून आहे की धोरण स्थानिकांना लागू होत असतं, त्याप्रमाणे आपण ते प्रस्ताव पुढे पाठवले.
पण प्रत्येक रस्त्यावर तुम्ही पे अँड पार्क कसं करणार? इंटरनल रोड्स कसे आपण पे अँड पार्क करू शकतो? तुम्ही डेडिकेटेड जागा असेल, एखादं मैदान वगैरे असेल किंवा एखादं रिकामी जागा असेल, त्या ठिकाणी पे अँड पार्क मी समजू शकतो.
तिथे ऑलरेडी पे पार्क आहे सर, सेंट्रल लेवलवर ऑलरेडी पे पार्क आहे ऑलरेडी, तरी रोड आम्हाला त्रास कशाला?
रस्त्यावर कसं आपण पे अँड पार्क करणार? हां,
There are four pay and park areas here, sir. There are four pay and park area in Hiranandani.
All utilise.
No, underutilized, very underutilized right now.
मग पे अँड पार्क ऑलरेडी तुमचे पे अँड पार्क काही युटिलाइज होत नसतील, गाडी रस्त्यावर राहत असतील, मग त्या पे अँड पार्कला अडथळा काय? आपण मुख्य म्हणजे रस्त्यावरती आपण पे अँड पार्क कसं काय आपण करू शकतो? तुम्ही ऑड इव्हन करा ना, तुम्ही ऑड इव्हन करा ना. ऑड इव्हन is तो बेटर पर्याय मला वाटतो.
मी तसं ट्रॅफिक आणि सगळं.
प्रपोजल तुमचं बदला तुम्ही, तसं चालणार.
येस.
नाही, येस सर, बरोबर की नाही?
Traffic department, sir, we already had two, three things we had decided. The internal roads where pay and park proposal are coming, which is not required because most of the residents, those who are staying here, they just, across the road they go for their pharmacy, for groceries and all that. So what is happening, जो यहाँ के स्थानिक लोग हैं वो अगर सामान लेने जाएंगे तो उनको भी पे एंड पार्क के लिए रेट देना पड़ता है, which is not correct. Number two, government had passed some GR. Government has passed some GR in 2018. It was a temporary GR making entire Powai Plaza till Eden Market, both the sides no parking zone. That again is very, very impractical. <clears throat> So I had written to the Joint CP Traffic also, and we had a meeting with Mr. Pawar. What I requested, the entire parking, you don't do that. What you do is maybe odd and even park, or maybe one side you allow for parking and the other side you park, or odd and even, that way आपका traffic के भी issues होते. वो रोड बहुत ब्रॉड है, राइट फ्रॉम पवई प्लाजा अगर आप जाएंगे ईडन तक रोड बहुत ब्रॉड है, उसमें इतनी दिक्कत नहीं है. बट my request is, अगर शासन को ऐसा लगता है कि 100% पार्किंग होना चाहिए, instead of that you can make a survey, one side parking और odd and even. That's going to help. Am I right? Am I right? I think you all agree.
नाही, odd
Please raise your hands and voice. Please शांत मत बैठिए. This is the time to talk. This is the time to take on the issues.
मला वाटतं ऑड अँड इव्हन हा बेटर पर्याय आहे. आपण रस्त्यावरती काही पे पार्क ठेवू शकत नाही. नाही, अंडरस्टँड.
सर दूसरा जो
आणि ऑड अँड इव्हन करून तर बघा, म्हणजे शेवटी एक्सपेरिमेंट करूनच तुम्हाला कुठले पर्याय तुम्हाला अंतिम करावा लागणार आहे. तुम्ही एक्सपेरिमेंटच करणार नाही, डायरेक्ट तुम्ही एका कन्क्लुजनवरती येणार असाल, तो कन्क्लुजन डायरेक्ट पे अँड पार्कचा असेल तर ते चालणार नाही. आपण तिथे ऑड अँड इव्हनचा प्रस्ताव द्यावा, पण हे विदिन 7 डेज झालं पाहिजे. त्याला टाइमलाईन ठेवा, बरोबर ना? आता मीटिंग झाली मग पहिल्या 5-6 महिने काही नाही असं होता कामा नये. तुम्ही ऑड अँड इव्हनचा प्रस्ताव तुम्ही पाठवून मी आता जॉईंट सीपी साहेबांशी बोलून घेतो.
तो सर हमारी तरफ से रिक्वेस्ट फॉर सोल्यूशन करके ईडन मार्केट तक बहुत सारी जगह पे ओपन डिवाइडर्स हैं, तो काफ़ी लोग उससे यू टर्न लेते हैं। जब यू टर्न लेते हैं तो पूरा ट्रैफिक जाम हो जाता है, तो हम वो पूरे जो डिवाइडर्स उनको फिल कर सकते हैं ताकि यू टर्न कम से कम हो और ट्रैफिक सीधा फ्लो में जाता रहे। So that is one solution which we can suggest and I will request.
जे जागा आपण केलेलं आयडेंटिफाय जिथे युटर्न बंद करता येईल.
एक लहानसं आणखीन सजेशन आहे.
हां,
नाही, मी खूपदा सांगितलं ट्रॅफिक पोलीसला 2 सिग्नल पाहिजेत, one at Hira Panna, one at Hira Panna, one at Shetty school. There are no signals.
आपले लाडके मामा पण आहेत, आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे, मामाच्या गावाला जाऊया. पण Kadam साहेब, तुम्ही आज मामाच्या गावाला आलात, खूप बरं वाटलं आम्हाला. पण हे काय होत आहे की आपण बऱ्याच गोष्टी ठरवतोय. आता आमची मामांनी जी मिटिंग घेतली होती ना, त्याला आज 3 महिने झाले आणि खूप छान बोलणं झालं, आम्ही फार खुश होतो. पण इम्प्लिमेंटेशनच्या नावाखाली आमची काय मदत पाहिजे तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही आहोत मदत करायला, आम्ही पूर्णपणे मदत करायला तयार आहोत. पण ते इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे. नुसतं चर्चा अशा मीटिंग्स करून काही उपयोग नाही.
नाही, ह्या शेवटी as a state home minister चर्चेच्या अंती जे काय आपला निर्णय होतो तो आदेशाचं पालन सगळ्या अधिकाऱ्यांना कंपल्सरी करावंच लागणार आहे, बरोबर ना? नाही केलं तर अधिकाऱ्यांवरती मग आम्ही कारवाई करणार. जो काही निर्णय आज इथे होईल त्याची प्रत्येकाची अंमलबजावणी झालीच पाहिजे, ते आपण बघून घेऊ, ते काय अडचण नाही.
खूप खूप Powai Police Station, Sakinaka Police Station. So what we want is that police station what we have created should fall under purely Powai Police Station, and Powai Police Station should send their staff there so that people act like a Powai Police Station. This is what is required. हाँ, डेल्टा रहती है अभी, ठीक है ना सोनारे सर? तो हम रिक्वेस्ट करेंगे मिनिस्टर सर से कि वो जो बीट वहाँ बनाए हम लोग हेरिटेज गार्डन के बाजू में, वो पवई पुलिस स्टेशन के जुरिस्डिक्शन में आना चाहिए. अभी वो क्या वो डेल्टा टीम है, they are not very serious.
ठीक आहे, Powai Police station के भी जो भी ऑफिस है वहाँ पे बढ़ाए जाएंगे, ते वाढवून टाकायचं स्टाफ.
हाँ हाँ, वो पटाखा अभी जैसे दिवाली गया, रात को 8 बजे से लेके सुबह 6 बजे तक पटाखा चलेगा अपने एरिया में. मैं सर को पूरा रात हैरान कर दिया. तो बेचारे दिवाली कर रहे थे तो भी बार बार फोन अटेंड करके वैन भेजते हैं, लोग भाग जाते हैं, फिर लोग करते हैं. तो अगर ये लोकल पुलिस स्टेशन वहाँ आ जाए बीट हमारे जो पवई के अंतर्गत अगर आ जाएगा तो बाकी लोगों का बस.
लोकल अभी डिसीजन हो गया है, लोकल पुलिस स्टेशन भी वहाँ पे लेके जाएंगे.
Thanks a lot, big clap for this.
They come, they go, they again come. And it is happening for last 2 years. Ladies can't move. I spoke to Mamaji last meeting also, Rajendra ji also, sent them videos also, because from my top floor I can video and send it. Sir, no action. We in the society, Charles are better than Hiranandani Garden as on date. As on date, sir. It is my humble submission with no political background. अच्छा, I went to एक बार मुझे इतना जोश आया, मैं ऑटो में चढ़ के पुलिस पहुंच गया जी। मैं पाटिल साहब बैठे थे, उन्होंने वैन को किया, सर आप जाइए, वैन के संग चल, वैन से चल दिया, पकड़ा, फिर आगे दोबारा से। मैंने कहा सर यहाँ ladies, kids, they can't move. I moved 20 years back from Delhi. Mumbai, I had a very rosy picture. But this is a law and order problem, sir. Better UP is better, sir. My humble submission to local in charge is that they must ensure that this area of entire Eden Time and the most, in fact, the avenue local should be safe for ladies and children. That's the only submission. I am thankful to Mamaji, his representative, Mr. Rajendra ji. Whenever I call him, he understands, listens to my problem.
So I am thankful to Rajendra ji, मामा जी तो खैर बाद में आते हैं, जो हमेशा कोई प्रॉब्लम होती है, because of my nature I can't keep it with me. I send them photos, reels, video. He said I have sent to police inspector साहब, सोनवानी साहब, but 2 साल से साहब मैं तो कोई एक्शन दे नहीं रहा हूँ. हाँ, आते जरूर हैं. मेरा एक अच्छा अनुभव भी रहा है. मेरा पासपोर्ट बनना था, मैं पुलिस स्टेशन गया, there is a proper reception. The madam will is there, what is problem? मैंने कहा सर मेरा पासपोर्ट है, इंस्पेक्टर के पास जाओ, nice, everything okay, but this law and order problem, for what reason it is there, it must.
Good afternoon, sir, to everybody. I am from Atlantis, sir, Powai. आमचा एक प्रॉब्लेम म्हणजे आमची committee last 5 years we have been almost 6 crore is gone. 5 years, 5 years I'm fighting. I am fighting for 5 years and nothing is happened. Balke, Mr. Balke, SOR, he always, I meet him almost every month, 3-4 times. No action. Me RTI मधनं एक रिपोर्ट जे एक वर्षा पहिला आम्ही मेंबर्सनी एक हे काढलं होता, ऑडिट रिपोर्ट, अरे फॉरेन्सिक ऑडिट, ते करून दिलं नाही बालके साहेबांनी. त्यांनी सांगितलं मी ऑडिट करतो. त्यांनी एक class 2 officer from your department, class 2 officer from register of audit, त्यांनी ऑडिट केलं. ते रिपोर्ट त्यांनी दाबून ठेवला. आम्हाला सांगितलं ते क्लिअर आहे. मी RTI कडनं मिस्टर तुषार काकडे साहेब, he is a very genuine officer, मी त्यांच्याकडे गेलो through some known people. Immediately I gave him a RTI. In 3 days he removed that report and gave me. There is fraud like anything, left and right. Cash is removed like anything. It is shown in by the auditor. No action. Last 2 months, this report is lying there. And
नाही, आता रजिस्टर आहे तिथे.
sir, माझं रिक्वेस्ट म्हणूनच आहे. मला काकडे साहेब, साहेब, मला काकडे साहेबांनी सांगितलं.
प्रशासक आहे, प्रशासक नाही आहे.
He is a very genuine officer. If you know him also, he is very popular in Registrar, he is auditor, registrar of ऑडिटचे head आहे. त्यांनी मला सांगितलं ह्या रिपोर्टच्या अगेन्स्ट त्यांना इमिजिएटली FIR करायचं असतं. त्यांनी अजूनपर्यंत केलं नाही, 2 महिने झाले. मी रोज जातो, दिवाळी सुट्टी, हे सुट्टी, ते सुट्टी.
FIR साठी आपण कंप्लेंट केली आहे का? कंप्लेंट केली आहे?
हा, मी अरे he has to do it. Direct police will not do.
हा.
I request you that give me permission. Your officers are sitting. Take this report, file FIR.
हा. हा. Do one thing. Do you have a copy of complaint right now with you?
Here everything is there.
So give it to me right now.
Yeah.
I will inform the police department. वो जे काय ते मागून घेतील ना आपण.
Yes, sir. See, I'll tell you what. Last 5 years मी
नाही, आपल्या कंप्लेंटवरनं देखील, म्हणजे आपल्या तक्रारीवरनं देखील गुन्हा दाखल करू शकतो ना आपण.
नाही सर, मी सर 4 वर्षा पहिला मी गेलो होतो, 4-5 लोकांना.
त्यांनीच केले पाहिजे असं जरुरी नाही आहे. की now that the audit report is there, आता ऑडिट रिपोर्टचा बेस आहे ना, आपला ऑडिट रिपोर्ट आलाय ना, correct.
अरे खूप मोठा बेस आहे. The auditor general is
मग आता त्या ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या. आता त्या ऑडिट रिपोर्टच्या बेसवरती तुम्ही तक्रार करा, आता तुम्हाला त्याची कॉपी द्या, आपण गुन्हा दाखल करून घेऊ त्यांच्यावरती आपल्या तक्रारीवरनं, बरोबर.
sir, then some politician comes and talks to उसको छोड़ देते हैं. फिर क्या करें?
आता मी आहे ना पॉलिटिशियन, आता मी बाकी सोडून द्या, मी पण पॉलिटिशियन आहे, तुम्ही द्या, तुम्ही द्या
I will give this report to
Just
DCP sir इथे आहे, ते स्वतः हँडल करतील विषय.
I complete.
फक्त आपण त्याची complaint with audit report तुम्ही कंप्लेंट द्या, आपण ते फाईल करू.
Sir, is yes. So based on this, this is about Atlantis. में हम Atlantis Hiranandani से ही बोल रहे हैं. मैं सबसे पहले तो बहुत बहुत धन्यवाद कहना चाहूँगी मामा से, Atlantis society Hiranandani, और पिछले 5 सालों से एज मिस्टर दिलीप पवार जो भी बता रहे थे अभी कि बहुत बहुत हमने केसेस चालू किए हैं और ये हम इवन पुलिस स्टेशन गए हैं, रजिस्ट्रार के पास गए हैं और बहुत मतलब हमने अपनी तरफ से तो हमने बहुत मेहनत की है, लेकिन प्लीज़ हम चाहते हैं कि आप इसका हमें जल्दी से जल्दी सोल्यूशन निकाल दीजिएगा. Thank you.
So sir, I will bring to your notice about the Eden Market lane जो हमारा है. So it is really in a real bad state. So we have lot of balloon sellers हैं वहाँ पर, beggars है, plastic bag, garbage bag जो sell करते हैं वो हैं, and they are literally just there all over the place. So कोई भी हम वहाँ पर जाते भी हैं, they touch us, they keep, हमारे पीछे रहते हैं. We tell them, many residents ने बोला है चलो हम आपको we'll give you a job or something, they are not interested in that. So it becomes a real nuisance for us. And there are students who are there on, and we also know about balloon sellers who are selling drugs. We are very sure of that, it has happened. So we need to get this, we need to take notice about this. Yes, and also the traffic, hamara traffic actually it is one way, but hardly it is being followed. So many times I have taken my car.
घ्या घ्या.
नंतर
मामा, पहिला प्रयोग मुंबईमध्ये करण्यात आला आहे. आजपासून गृहराज्यमंत्र्यांचा दरबार या ठिकाणी भरवण्यात आला होता. लोकांचे
आवाज कमी.
गृहराज्यमंत्र्यांचा दरबार भरवण्यात आला होता. थेट जनतेमध्ये जाऊन आता लोकांचे प्रश्न ऐकायला सुरुवात केलेली आहे. मंत्री दारी आणलेले आहेत. कसं पाहताय याकडे?
हे आदरणीय आमच्या पक्षाचे नेते आणि Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची ही संकल्पना आहे की सरकार जनतेच्या दारी, सरकार लोकांच्या दारी. या संकल्पनेतून ज्या लोकांनी एका विश्वासाने लोकप्रतिनिधी निवडून दिलेला आहे, आमदार निवडून दिलेला आहे, या विश्वासाला तडा जाऊ नये, हा विश्वास वाढला पाहिजे. या दृष्टिकोनातून या हिरानंदानी असेल, आजूबाजूचा परिसर असेल, या संपूर्ण परिसरातील लोकांना जे भेडसावणाऱ्या समस्या आहेत, जी शासनाची जिम्मेदारी आहे, ती महानगरपालिकेची जिम्मेदारी आहे, ही जिम्मेदारी त्यांनी पार पाडावी आणि लोकांना ज्या समस्या आहेत त्या सुटल्या गेल्या पाहिजेत. फक्त कागदावरती किंवा राजकीय भाषा करून की हा करतो, बघतो, पाहतो हे न करता याच ठिकाणी प्रशासन, याच ठिकाणी सरकार आणि याच ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि समोरासमोर लोकांचे प्रश्न हे तातडीने सोडवले पाहिजेत, प्रशासनाने सरकारने समजून घेतले पाहिजेत आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. या संकल्पनेतून हा आज सरकार आपल्या दारी जनता दरबार आयोजित केलेला होता आणि त्या माध्यमातून अनेक प्रश्न हे लोकांनी मांडल्यानंतर बरेचसे प्रश्न तातडीने याच ठिकाणी उत्तरं मिळालेले आहेत आणि त्या उत्तराच्या माध्यमातून उद्यापासून प्रशासन असेल, शासन असेल, शासनाचे अधिकारी असतील, प्रशासनाचे अधिकारी असतील, यांच्याकडून त्यांची जिम्मेदारी पार पाडून घेणं, लोकांच्या समस्या सोडवणं हे माझं कर्तव्य आहे, माझी जिम्मेदारी आहे. ते मी या प्रशासनाला आणि शासनाच्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन लोकांचे प्रश्न सोडवले जातील.
मुंबईभरात
चांदिवलीमध्ये ज्या ज्या समस्या आहेत, पोलिसांच्या असतील, महानगरपालिकेच्या असतील, आरोग्य विभागाच्या असतील, पाण्याचा प्रश्न असतील, या संबंधित त्या मंत्र्यांना आणून लोकांच्या चरणापर्यंत आणून शासन आपल्या दारी या संकल्पनेतून त्या मंत्र्यांची जिम्मेदारी आहे की या विभागातील समस्या सोडवणं, लोकांचे प्रश्न ऐकणं आणि लोकांच्या प्रश्नाला न्याय देणं, त्यांच्या भावना, त्यांचा विश्वास, त्यांचा आशीर्वाद टिकला पाहिजे, वाढला पाहिजे, या दृष्टिकोनातून शासनाची जिम्मेदारी पार पाडली पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येक समस्येच्या माध्यमातून त्या त्या विषयाचे त्या त्या समस्येच्या माध्यमातून त्या त्या मंत्र्यांना या चांदिवली विभागात आणलं जाईल. प्रशासन असेल, शासन असेल, संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून तळागाळात जाऊन, लोकांच्या घरापर्यंत जाऊन, चाळीपर्यंत जाऊन लोकांचे प्रश्न घेऊन सोडवले जातील.
शिवसेनेच्या वतीने मुंबईभर, राज्यभर
माझ्या चांदिवली विभागातील लोकांसाठी बोलतोय. चांदिवली विभागातील लोकांनी मला भरघोस आशीर्वाद दिलेला आहे आणि ते आशीर्वाद घेऊन, त्यांचा विश्वास घेऊन त्यांच्या समस्या असतील, चांदिवलीचा विकास असेल, लोकांच्या अडीअडचणी असतील, त्या सोडवण्याचं काम माझं आहे. आणि म्हणून माझ्या सरकारकडून, माझ्या मंत्र्यांकडून, माझ्या प्रशासनाकडून हे सर्व प्रश्न सोडवले जातील, लोकांचा आशीर्वाद घेतला जाईल, दर्शन घेतलं जाईल.
तुमच्या डिपार्टमेंटशी, पोलीस डिपार्टमेंटशी रिलेटेड आहे, अशा अनेक प्रश्न लोकांनी समोर आणलेले आहेत. कसा हा अनुभव आहे आणि या तुमच्या दरबारला कसा रिस्पॉन्स मिळतोय?
नाही, मी पहिल्यांदाच मुंबईमध्ये अशा पद्धतीचा जनता दरबार हा आज झाला, पण ह्याकरिता पुढाकार हा संपूर्ण दिलीप मामांनी घेतला होता. शिवसेनेचे आमदार आहेत आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम पाहिलेलं आहे. आणि जी पाच खाती आज राज्यमंत्री म्हणून माझ्याकडे आहेत, गृह असेल, त्याच्यामध्ये रेव्हेन्यू असेल, ग्रामविकास असेल, अन्न नागरिक पुरवठा आहे, फूड अँड ड्रग आहे, या पाचही विभागाशी संबंधित जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या थेट सोडवण्याकरिता दिलीप मामांनी हा आज पुढाकार घेतला होता आणि त्यांच्या प्रयत्नामुळेच हा पहिल्यांदा हा जनता दरबार होऊ शकला आहे. परंतु मुंबईकरांच्या समस्या, मी देखील मुंबईचा असल्यामुळे बऱ्यापैकी समस्या आहेत, ज्ञात आहेत. ज्या काही तक्रारी आल्या आहेत नक्कीच त्याच्याबद्दल त्वरित कारवाई DCP सरांपासून ते सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी आज इथे होते आणि महसूलचे संबंधित अधिकारी होते आणि BMCचे देखील संबंधित अधिकारी होते. त्यामुळे काही काही ठिकाणी जॉईंट ऑपरेशन करावे लागणार आहेत. अंमली पदार्थांचे जे प्रश्न समोर आलेले आहेत त्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स आपल्या सरकारचा आहे, आमच्या सरकारचा आहे आणि त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की ज्या ज्या लोकेशनच्या बाबतीची माहिती आता रहिवाशांकडनं जी आम्हाला मिळालेली आहे, जी दिलीप मामांकडनं मिळालेली आहे, सगळ्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करायचं तर कोम्बिंग ऑपरेशन करू, परंतु हे सगळ्या पानपट्ट्यांपासून ज्या ज्या ठिकाणी हे ड्रग्ज विक्रीचे प्रकार चालतात त्या प्रत्येकावरती कडक कारवाई केली जाईल.
सर, एकूण आता मुंबईभर अशा प्रकारे तुम्ही जाणार आहात का? ठिकठिकाणी असे दरबार होतील का? कारण मंत्रालयापर्यंत लोकांना येणं कधी पॉसिबल नसतं, मंत्री थेट आता घरापर्यंत जात आहेत.
नाही, बरोबर आहे. आमचा प्रयत्न आहे की जनतेपर्यंत पोहोचून थेट त्यांचे प्रश्न जाणून घेण्याचा हा आमचा प्रयत्न आहेच. मागील काही महिन्यांपासून हा मी देखील स्वतः दौरा चालू केलेला आहे. मागील काही दिवसांपूर्वी मी सोलापूरला होतो, त्यानंतर मी लातूरमध्ये होतो, त्यानंतर मी काय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतो, आज मुंबईमध्ये आहे. तर असे प्रश्न सोडवण्याकरिता थेट जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि विशेषतः मुंबईमध्ये देखील ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरिता आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी पाठपुरावा केलेला आहे.
जसा दिलीप मामांनी पुढाकार घेतला आहे तसंच आमचे मुंबईतले अजून आमदार आहेत मुरजीभाई पटेल, त्यांनी देखील असाच थेट पुढाकार घेतला आहे. आता इथून मी दादरला चाललोय, जिथे आमचे माजी नगरसेवक अमेय घोले आहेत, त्यांनी देखील काही समस्या आणल्या होत्या. तिकडे तिकडे आता जनता दरबार आहे, त्या ठिकाणी आम्ही देखील काही भेटी देणार आहोत. तर मला वाटतं लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार तर आम्ही करतोच आहोत, परंतु माझा देखील प्रयत्न आहे की जी जबाबदारी दिलेली आहे ती थेट जनतेपर्यंत पोहोचवून ती सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
योगेशजी, एक महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे जिल्हा प्रभारी म्हणून
आपल्याकडे महसूल विभाग आहे, पार्थ पवारांचं प्रकरण समोर येत आहे. आपल्याकडे महसूल विभाग आहे, त्यांनी 1800 कोटींची सरकारी जमीन निव्वळ 300 कोटीला विकत घेतलेली आहे आणि त्याचं मुद्रांक शुल्कामध्ये देखील बेकायदेशीर.
नाही, ह्या प्रकरणाची अजूनपर्यंत माझ्याकडे कुठली माहिती नाही आहे, कारण ते जरी मी महसूल राज्यमंत्री असू तरी सुद्धा महसूल विभागाने जो निर्णय घेतला आहे त्याच्यामध्ये माझ्या कार्याचा कुठला अजूनपर्यंत संबंध आलेला नाही आहे. परंतु अर्थातच ह्या प्रकरणाची जी काही माहिती आहे ती माननीय बावनकुळे साहेब देतीलच महसूल मंत्री म्हणून. परंतु माझा विश्वास आहे बघा, शेवटी जो काही विषय समोर आलेला आहे त्याचा राजकीय रंग किती आहे, त्याचं तथ्य किती आहे हे तपासावं लागेल, तपासून त्याच्यावरती मला बोलता येईल.
उद्योग विभागाकडून काही चुका झाल्यात असं मुख्यमंत्री म्हणतायत, याच्याकडे कसं पाहता या प्रकरणामध्ये उद्योग विभागाची?
नाही, मी पुन्हा सांगतोय, मला ह्या प्रकरणाची आजच सकाळी मी हे प्रकरण समोर आलेलं पाहिलेलं आहे, त्यामुळे ह्या प्रकरणाची मी संपूर्ण माहिती घेऊनच त्याच्यावरती बोलू शकतो.
भाजपने ज्या जिल्हा प्रभारींची नियुक्ती केलेली आहे कुठेतरी महायुतीच यामध्ये गोचीत होते, कारण ठाण्यात बघितलं तर गणेश नाईकांची नियुक्ती त्या ठिकाणी केलेली आहे, कुठेतरी शिवसेना शिंदे पक्षाच्या मंत्र्यांना
शिवसेना भाजप युतीच्या बाबतीमध्ये Maharashtra मध्ये कुठल्याही पद्धतीचं गढूळ वातावरण नाही, अतिशय चांगलं वातावरण आहे. आमचं कॉर्डिनेशन देखील अतिशय चांगलं आहे. उलट मुंबईमध्ये असेल किंवा मुंबईच्या बाहेर देखील मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील मी असेल, उदयजी असेल, रवीजी असेल, आम्ही रवींद्र चव्हाण साहेब असेल, आम्ही सर्व संपर्कामध्ये आहोत. आणि Maharashtra मध्ये सगळ्याच ठिकाणी युती झाली पाहिजे असे आमचे प्रयत्न आहेत. त्यामुळे आपापसामध्ये आमची कुठलीही रस्सीखेच नाही आणि काही काही ठिकाणी कदाचित युती होणार नाही, काही स्थानिक प्रश्न असतात, पण युती नाही झाली म्हणून आमच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची कटुता येणार नाही. मैत्रीपूर्ण ते लढत होईल, परंतु जास्तीत जास्त ठिकाणी युती व्हावी असे आमचे प्रयत्न आहेत.
महायुतीबद्दल सगळे बोलतायत, मात्र स्वबळाची चाचपणी देखील सगळीकडे सुरू आहे असं पाहायला मिळतं. सगळेच पक्ष हे आहेत.
नाही करणारच ना. बघा, शेवटी पक्ष म्हणून आज प्रत्येकाला वाटतं की आमचा पक्ष वाढला पाहिजे, प्रत्येकाची भावना असते की आमच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना न्याय द्यायची ही संधी असते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, त्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आमचा प्रयत्न असतो. परंतु अशा वेळेस नक्कीच दोन्ही बाजू ह्या आम्ही बॅलन्स करायचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना न्याय देत असताना अर्थातच युतीचा कुठे अपमान होणार नाही असे आमचे प्रयत्न असतीलच.
कदम साहेब, उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे की युतीला मतदान करू नका.
आता विरोधी पक्षामध्ये असताना ते असं बोलणार आहेत, त्यांना दुसरं काम नाही आज. आणि पण एक मात्र त्यांचं अभिनंदन आहे की मुख्यमंत्री असताना ते बांधावर गेले नाहीत, परंतु मुख्यमंत्री नसताना आता ते बांधावर पोहोचलेले आहेत. म्हणून मुख्यमंत्री पदावर जर का बांधावर गेले असते तर कदाचित त्यावेळेला त्यांना शेतकऱ्यांना अजून न्याय देता आला असता. परंतु बघा, शेवटी आज विरोधकांचं काम आहे टीका करणं, परंतु विरोधाला विरोध करणं, विरोध म्हणून विरोध करणं, मला वाटतं ही देखील कुठेतरी एक विसंगती पाहायला मिळते. त्यांना एवढंच सांगेन मी, ते माझ्यापेक्षा फार मोठे आहेत, मी फार लहान आहे त्यांच्यासमोर, परंतु आज Maharashtra मधला शेतकरी हा समाधानी आहे. त्यांनी मराठवाड्यात एकाच ठिकाणी फक्त गेले होते, परंतु काही दिवसापूर्वी मी सोलापूरला देखील होतो. काल देखील आम्ही वारीच्या निमित्ताने, आम्ही एकादशीच्या निमित्ताने आम्ही पंढरपूरला होतो. तिथला शेतकरी 100% समाधानी आहे, जी सरकारने मदत दिली आहे त्याच्यावर.
उद्धव ठाकरे म्हणतात शिंदे सोडून युती चालेल, शरद पवार म्हणतात भाजप सोडून युती चालेल. शिवसेनेचं काय मत आहे, कोणाबरोबर युती आणि कोण कोण चालणार नाहीये?
त्यांना काय वाटतं ह्याच्याने काही फरक पडत नाही. आज देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि अजितदादा, तिघही नेत्यांचं अतिशय उत्तम कॉम्बिनेशन आहे आणि महायुती म्हणून आमचं सरकार मजबूतीने काम करते. धन्यवाद.